नमस्कार, गावगाडा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावगाडा या यूट्यूबच्या माध्यमातून जे शेतीशी निगडीत असणारे जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायांची शोक आता आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देतच असतो. आज आपण सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामध्ये गव्हाण या गावी आज आपण आलेलो आहोत. येथील जो युवा शेतकरी आहे त्यानं आपल्या वेगवेगळ्या जातींच्या शेळ्या एकाच ठिकाणी ठेवून त्याचा एकदम चांगल्या प्रकारे सांभाळ करून त्यांचं मॅनेजमेंट एकदम योग्यरित्या करून तो त्यांचा गोट फार्म कसा सांभाळतायत त्यांचा आपण परिचय करून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सौरभ अशोक पाटील.
हां,
मी राहणार गव्हाण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी सध्या 12वीनंतर LMDPचा लाईव्हस्टॉक मॅनेजमेंटचा कोर्स केलेला आहे.
बर बर.
मी आत्ता सध्या MBA शिकतो आहे.
होय.
हां हां,
आता ही शेड जे आहे तो शेड ह्या किती बाय कितीचा आहे?
100 बाय 200 200चा आहे टोटल.
बरोबर. हां, हे टोटल
असं टोटल म्हणजे बाहेरपासून आतपर्यंत.
आतपर्यंत. आणि संख्या तर तुमची भरपूर दिसते,
हां, टोटल छोटे मोठे टोटल 100च्या आसपास आहेत आपल्याकडे, लहान मोठे टोटल.
लहान मोठे मिळून
इथून आपलं 5 एकराचा प्लॉट आहे इथनं खाली हे सगळं.
इथून खाली.
हां, मग याच्यासाठी आपण इथं वैरण केलेलं आहे.
हां,
आता 2 प्रकारचे गवत असतात, पण आता ऑफ सीझन असल्यामुळे ते कसं झालं, 3 वर्ष झालेले गवताला, मग ह्या सीझनला पूर्ण काढले.
बर बर. हां
आता इथे एक टाइम आता मका घेणार आणि इथनं परत दशरथ गवत, मेथीग्रास वगैरे आपण लावतो.
हां हां
पहिला जे गोट फार्मचं स्ट्रक्चर बनवलेलं ते पहिला 4च कंपार्टमेंट केलं ते, 1 2 3 4, जेणेकरून यात जर सक्सेस नाही झालं तर हे काढून यात कोंबडीचं हे करायचं, पोल्ट्री करायची, म्हणजे खाली जर नाही सक्सेस झालं मग आम्ही हे पहिला मोठे 4च कंपार्टमेंट होते.
हां, बरोबर बरोबर. हां हां हां, बरोबर बरोबर. हां हां
मग आता ह्या जेव्हा आपण शेळ्या भरल्या तेव्हा सगळ्या शेळ्या एकमेकाला पटवून नाहीत घेत, ते भांडणं करतात.
हां हां, बरोबर.
मग ह्या एका याच्या शेळ्या यात घातल्या, आता त्या याच्या त्यात घातल्या.
हां, बरोबर.
आता समजा इकडची शेळी जर त्यात गेली तर ते पटवून घेत नाहीत आणि मारतात.
हां, तर ती मारते.
ते मारली की ती शेळी बसते, बसली की ती उठत नाही आणि ते मरून जाते.
बरोबर बरोबर
सकाळी सगळ्यात पहिला सगळ्या शेळ्या इथं बाहेर काढल्या जाते, म्हणजे जेणेकरून बाहेर फिरायला.
बरोबर
ते बाहेर काढल्यानंतर आपण सगळं हे लोटून घेतो, झाडून घेतो.
बरोबर.
झाडून घेतल्यानंतर प्रत्येक ठिकाणचं पाणी चेंज केलं जातं.
हां
पाणी चेंज केल्यानंतर सगळ्या आतमध्ये घेतलं ना, ते प्रत्येकजण आपापल्या पार्टिशनमध्ये जाऊन उभारतात. ते उभारल्यानंतर आपण याला सकाळपारी हा कार्यक्रम साधारणपणे 8 वाजता संपतोय.
हां,
8 वाजता याला मक्का घातली जाते, 8 ते 9 वाजता.
बर.
म्हणजे खोराकामध्ये आपण वाळली मक्का देतोय.
हां,
ते झाल्यानंतर एका तासानंतर आपण तुरीचं भुसकाट येते, जे विजापूरवरून येते, ते आपण 8 रुपये किलोनं मिळतंय.
हां, बरोबर.
ते जेणेकरून वाळ्या चाऱ्यामध्ये तुरीचं बुसकाट देतोय आपण.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये 3 प्रकारचं येते तुरीचं बुसकाट.
हां
एक असतं ते पूर्ण पाल असतो, एक असतं ते काटकी प्लस पाल असतो, आणि तिसरा जे असतो ते पूर्ण बेसचा असतो, त्यात नुसती काटकी असते.
हां हां.
जेणे आपण मिडियम लेवलचं घेतो, जेणेकरून काटकी प्लस पाला पाहिजे, जेणेकरून त्यांचा रवंथ फिरला जातो. नुसता पाला असेल तर त्यांचा रवंथ फिरत नाही.
बरोबर. हां,
मग ते झाल्यानंतर बरोबर 12 वाजता त्याला हत्ती गवत किंवा ओला चारा देतो काही.
बरोबर बरोबर.
ते झाल्यानंतर परत संध्याकाळी त्यांना दसरथ गवत आहे, त्याच्यामध्ये 14% प्रोटीन भेटून जाते. परत रेड नेपियर आहे किंवा आपण मुरगाच करतो. हा मुरगा हे याच्यामधलं कोणतेही देतो.
तुमच्या ह्या प्रत्येक कप्प्यामध्ये म्हणजे तुम्ही आम्हाला जरा थोडंसं दाखवा की बाबा ह्याच्यामध्ये ह्या या जातीच्या शेळ्या आहेत.
हां हां, Okay okay,
म्हणजे आपण ती सुरुवात आपण त्या आधी पलीकडच्या साईडनं करूया.
हां चालेल.
हा बोकड,
आफ्रिकन हा बक आहे तो आफ्रिकन बोर जातीचा आहे.
बरोबर. तर हा कधी आणला होता तुम्ही?
हा ॲक्च्युली आम्ही जेव्हा आमचं शेड स्टार्टअप केलं आम्ही 2018 साली, तेव्हा आम्ही 4 शेळ्या आणि एक बक बामणीतून आणलेला, त्याच्यापासून हे प्रोडक्शन केलेलं आहे.
बर,
मग त्यानंतर आम्ही टोटल 15 शेळ्यापासून हे सगळं प्रोडक्शन केलेलं आहे.
फक्त 15 शेळ्या.
15 शेळ्या आणलेल्या आपण बाहेरून.
आणि 15 म्हणजे त्याच्यामध्ये बोर.
5 4 4 बोरच्या म्हणजे फिमेल आणि एक बक, असे 5 आफ्रिकनचे आणलेले, 5 उस्मानाबादी आणलेले आणि 5 राजस्थानी वगैरे आणलेले.
हां हां. आणि हा
राजस्थानीचा ड्रॉबॅक काय झाला, आम्हाला समजलं नाही की जेणेकरून काय झालं, आफ्रिकन राजस्थानी आणलेलं ना, राजस्थानी हे एकच पिल्लू देते, हा त्याचा ड्रॉबॅक आहे.
हां हां
मग ते आम्ही राजस्थानी असं काढत गेलो, म्हणजे तो आपल्याला प्रॉफिटेबल नव्हता ना, मग त्यामुळं राजस्थानी आम्ही काढत गेलो, जेणेकरून थोड्याफार आहेत ते आता मग ते आम्ही क्रॉसिंग वगैरे करून ते ठेवलेलं आहे.
हां हां.
असं झालं.
म्हणजे शेळी पालनामध्ये जर शेळी एकच पिल्लू देत असेल तर ते व्यवसायाच्या दृष्टीने
हां, आपल्या व्यवसाय दृष्टीनं बरोबर नाही. समजा ते जर जास्त वजन देत असेल तरीही ते परवडत नाही, कारण क्वांटिटी जेवढी जास्त असेल तेवढं प्रॉफिट जास्त आहे याच्यामध्ये.
हां हां, बरोबर. आता ह्या बोर सारखंच इथं ज्या पाटी दिसतात आम्हाला पुढं,
हां हां, हा उस्मानाबादीला आफ्रिकन बोर क्रॉस केलेला आहे, कलर पांढरा झाला आहे.
म्हणून त्याचा कलर काळा आणि पांढरा आलाय.
बेनिफिट काय आहे आफ्रिकन बोरचं की त्याची ग्रोथ फास्ट आहे, ती जेणेकरून उस्मानाबादीचं जर एक बोकड घेतलं तर 5 ते 6 महिने लागते त्याला 20 किलोचं व्हायला.
हा,
जर हे जर क्रॉस केला तर 3.5 महिन्यात 20 किलो तुम्हाला बोकड मिळून जातं, महिन्यात 20 किलोचं होतं.
3.5 महिन्यात 20 किलो. बर
मग आता त्याचं मेन म्हणजे एक शेळी 14 महिन्यात 2 वेतं करते, त्याच्यामध्ये 4 पिल्ले देते, 4 पिल्ले ते एक मर पकडून चला, म्हणजे 3 पिल्लू पकडून चला.
बरोबर.
एक पिल्लू 4 महिन्यात आपण सरासरी आपल्या गोटवरून कटिंगला रेट आहे ना उस्मानाबादी क्रॉसमधला तो 360 रुपयाने आपण जिवंत विकतो.
हां हां,
इथं काटा आहे आतमध्ये, त्याच्यावर वेट करायचं, 360 रुपये किलोच्या भावाने विकतो. हा रेट हा कसा ठरवला जातो की याच्यामध्ये 30% म्हणजे त्याची घाण निघते, 60 ते 5 वेस्टेज निघते, 65 ते 70 किलो त्याचं हे निघतं, जेणेकरून कटिंग करणाऱ्या माणसाला एक 1,500 ते 2,000 रुपये राहावं ह्या हिशोबाने आम्ही रेट केलेला असतो.
बरोबर. वेस्टेज. हा
जेणेकरून एक पिल्लू 3.5 महिन्यात एक पिल्लू कमी 7,500 ते 8,000 रुपये देऊन जातं. तर एका वर्षात तेच पिल्लू 3 पिल्लू 8 24,000 रुपये होतं. 24,000तलं 5,000 ते 6,000 रुपये खर्च पकडून चला.
हां,
एवढा ॲक्च्युली होत नाही, स्वतःची जर वैरण वगैरे असेल तर एवढा खर्च बिन होत नाही. आणि ते पकडून 18,000 ते 19,000 रुपये प्रॉफिट राहतं 14 महिन्यात.
14 महिन्यामध्ये.
एक शेळी 18,000 ते 19,000 रुपये प्रॉफिट देते.
हां
असा जर प्लॅन 100 शेळ्या जर आपल्या जर पिल्लं देणार असल्या तर 18 लाख रुपये नीट प्रॉफिट राहतं.
हां, बरोबर.
प्लस आता एवढ्या शेळ्यातून आम्हाला 16 ट्रॉली शेणखत निघतं, म्हणजे लेंडीखत निघतं वर्षाला.
वर्षाला. बरोबर.
मग तेच लेंडीखत आम्ही आमच्या द्राक्षाच्या बागायत वगैरे त्याला आम्ही ते देतो.
हां, हे लेंडी खत.
असं आहे लेंडीखत.
बरोबर.
प्लस हे झालं क्रॉसिंगमधलं. जर आफ्रिकन बोर प्युअरमध्ये गेला तर आपण तो जिवंत फिमेल 1200 ते 1400 रुपये किलोनं विकतो, जिवंत फिमेल.
हां, बरोबर
आणि मेल आहे तो 800 ते 900 रुपये किलोनं विकतो आपण.
बरोबर.
हा मेल आता दुसरा फार्म जो नवीन घालायला लागलाय त्यातला जे ब्रिडिंगला लागतं मग त्याच्यासाठी तो नेतो.
हां, बरोबर.
भविष्यात जरी हा ब्रिडिंगला नाही गेला, कटिंगला जरी गेला तर ह्याचं जर 20 किलो होत असेल तर त्याचं कमीत कमी 25 ते 30 किलो होतंय. आता इथे या, इथं आहेत ना हा आफ्रिकन बोर, हे आफ्रिकनची शेळी.
दाखवताय का जरा? हम्म, हम्म. हां,
ते आफ्रिकन शेळी कशी ओळखायची, त्याची हाईट कमी असते, अंगानं धष्टपुष्ट असते, ते आफ्रिकन बोर.
बरोबर बरोबर. आणि कलर पुढं.
कलर आता हे ऍक्च्युली काय झालंय, हा आहे ना, हा राजस्थानीला क्रॉस केलेला आहे, त्यामुळे ते त्याचे कान आणि ते दिसून येतं तुम्हाला पटकन क्रॉस झालेले आहेत.
हां हां, बरोबर. ते क्रॉस झाल्यामुळं. बरोबर.
मग आफ्रिकन बोर मध्ये दोन व्हरायटी आहेत आता.
ह्याच्या
हा आता हे आहे ना, हा ब्राऊन बोर म्हणून येते, हा आहे तो पॅचवाला बोर, हा ब्राऊन बोर आफ्रिकनच, ओरिजिनल आफ्रिकनच येणार हा तो, पण तो ब्राऊन बोर आहे, ब्राऊन बोर.
हां हां, पॅचवाला. हां, तो पण आफ्रिकन बोरच आहे. बरोबर. हा, तो ब्राऊन बोर आहे. पण त्या ब्राऊन बोरला जास्त मागणी नाही आहे, कशामुळं?
कारण पॅचवाला बोरचं मार्केट झाल्यामुळे आहे ना ते ब्राऊन बोरला मागणी नाही आहे,
हा, पॅचवाल्या बोरचं सगळीकडं नाव चर्चा आहे, पण <clears throat> त्याच्यामुळे ह्याची.
सगळं नाव चर्चा आहे, बरोबर, त्याची नाही ह्या. पण ह्याला जर ब्रीडिंग केला तर तो पॅचवाला होतो, असं काही नाही की त्याला जो ब्रीडिंग केला तर तसाच होतो असं नाही आहे, असं आहे.
हा हा हा, बरोबर बरोबर. मग आता इकडच्या कप्प्यात काय आहे? ह्या बरोबर.
इकडच्या पण असं मिक्सिंग मध्येच आहे सगळीकडे.
मग ही
आता दुसरी एक जात आहे तिथं, ही आहे
जी जात आहे ती कोकण कन्या.
ही कोकण कन्या. याची म्हणजे आता याची जी आई होती ती नाही आहे आता, त्याला जे क्रॉस केले आपण आफ्रिकन क्रॉस केले आणि त्याच्यामधून हे असं झाले व्हाईट पूर्ण.
हम्म हम्म हम्म. बर.
ही कोकण कन्या आहे ऍक्च्युली, आणि त्याची हे पिल्ले आहेत.
हा, बरोबर बरोबर. हा, म्हणजे तुमच्या इथं सगळ्यात वेगवेगळ्या प्रकारच्या उस्मानाबादी, बोर, कोकणकन्या, सिरोही अशा.
सगळ्या सगळ्या प्रकारचे मिळते. कोकणकन्या सगळे, सिरोही सगळे मिळतात, फक्त बिटल फक्त नाही आहे.
हा, फक्त बिटल नाही आहे.
हां,
म्हणजे एक 4 ते 5 प्रकारच्या जाती तुमच्या इथं आता अवेलेबल आहेत.
हो, आहेत आहेत आहेत.
त्यांचं क्रॉसिंग करून तुम्ही हे प्रोडक्शन करता.
प्रोडक्शन करतो. हो.
मग ह्या सगळ्या प्रोडक्शनचं मॅनेजमेंट करायला आता तुमच्या इकडे शेती भरपूर आहे, हे मॅनेजमेंट तुम्ही कसं करता?
हो, बरोबर. हो. त्यावेळी कसं असतं, आमच्या इकडे एक बिहारी असतात, एक परमनंट बिहारी आहे.
अच्छा, बर,
ॲक्च्युली आता हाच जो प्लॅटफॉर्म आहे ना, हा हायटेक करून घेणार, हायटेक करून घेणार आहे, जेणेकरून ह्याचं सगळ्यात मोठं ह्याचं त्रासाचं हे आहे की ज्याची सकाळी झाडणं असतं ना, झाडणंच मेन त्रासाचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हां
आणि त्याच्यासाठी आम्ही टॉलफीड करून घेणार आहे, जेणेकरून आता टॉलफीडमध्ये पण असते बॅटन, आपल्या हे फायबरचे शीट आलेत, पण त्याचं कॉस्टिंग खूप जातं.
हां, हो, येस, बरोबर.
त्याच्या कमी कॉस्टिंगमध्ये करायचं झालं तर बाबळीची बॅटन असते, त्याच्यामध्ये एक एक इंचाचं गॅप टाकायचे, मग त्याचं कॉस्टिंग कमी जातं.
हां,
मग ते 6 फुटाच्या ज्या हाईटला मारून घ्यायचं, जेणेकरून त्याची लेंडी पडली ना डायरेक्ट खाली येते आणि ते एका वर्षाने डायरेक्ट रोडरनं ढकलायचे बाहेर आणि बाहेर काढायचे, मग जेणेकरून त्याचं मनुष्यबळ कमी होतं.
बरोबर. हां, म्हणजे तुम्हाला ते,
मग एक महिला पण हे सगळं हँडल करू शकते.
हां, बरोबर. म्हणजे हे भविष्यातला प्लॅन तुमचा आहे.
हे त्याचं भविष्यातलं प्लॅन आहे.
तर ह्याच्यामध्ये आत्ता सध्या ह्या शेळ्याचं मॅनेजमेंट कोण बघतं?
हां, आत्ता सध्या पप्पा बघतात, प्लस हे एक मजूर असतात, म्हणजे बिहारी आहे, तो सगळं बघतो.
हां, बर बर. हां, म्हणजे ह्याचं औषध वगैरे सगळं.
औषध ॲक्च्युली आमच्या शेडवर डॉक्टर येत नाही, सगळं स्वतः करतो आम्ही.
बर, होय,
मग जेणेकरून फक्त काय जे गव्हर्नमेंटच्या जे लसी असतात ते फक्त गव्हर्नमेंटचा डॉक्टर येतो, बाकीचे त्यांना ताप येऊ दे किंवा हे येऊ दे, ते सगळं जे माणसाला लागतं ते जनावर शेळ्यांना
बर, बरोबर. म्हणजे लसीकरण तुम्ही
फक्त गव्हर्नमेंटच्या डॉक्टरकडून करून घेतो.
जे काही वेळापत्रक असेल त्याप्रमाणे करता.
हां, त्याप्रमाणे करतो.
बरोबर. एकदम सुरुवातीपासून ते आतापर्यंत मोठा काही लॉस झाला होता का?
हां हां, मोठा असा लॉस झाला नाही. जे एक टाइम असा झालेला की नुसतं कामगारावरच अवलंबून राहायचं नाही.
हां हां
एक टाइम असा झालेला की ते नुसतं कामगारावर अवलंबून होतं. ते जेणेकरून कसं असतं, याच्यात लॉस होण्याचं मेन कारण काय असतं, जेव्हा पहिला वेत करतं एक शेळी, ते पिल्लांना आपलं जवळ घेत नाही आणि त्याला जर चीक नाही भेटला त्याला, तर ते पिल्लू अशक्त राहतं.
हां, बरोबर.
एकदा अशक्त राहिलेलं पिल्लू ते परत कायमच अशक्त राहतं आणि ते थोड्या दिवसांनी ते मरून जातं. मग जेणेकरून ह्याचं मेन काय आहे, जेव्हा ते शेळी वेते तेव्हा त्याला एक 24 तासाच्या आत त्याला तो चीक जाणं गरजेचं आहे.
हां, बरोबर. हं. हां हां, हं, हं.
तो जर नाही गेला तर ते पिल्लू अशक्त होतं, अशक्त होऊन ते थोड्या दिवसांनी मरून जातं.
म्हणजे असे मग मरतूक किती झाले होते तुमचे?
मग ते मर्तुग त्यावेळी आमचे 10 ते 12 पिल्लं एका वर्षात मेलेले.
बरोबर.
मग ते आम्हाला लक्षात आल्यानंतर आम्ही परत ते कामगारांचं हे कमी केलं. मग जे आपलं काम करण्यापेक्षा आपलं लक्ष असणं महत्वाचं आहे.
हा, म्हणजेच काय तर कोणताही व्यवसाय करताना शेतीचा जोडधंदा म्हणून आपण कोणताही व्यवसाय करत असेल तर स्वतःचे एफर्ट देणं खूप गरजेचं असतं. जिद्द, चिकाटी, मेहनत ही अगदी 100% तुम्ही त्याच्यामध्ये ओताल त्यावेळेस तुम्हाला हा सक्सेसचा मार्ग 100% दिसतो, असं यांचं वैयक्तिक मत आहे. आता याच्यामध्ये सुरुवातीला यांच्या फार्मवरती मरतूक झाली, परंतु यांनी लक्ष दिल्यामुळं नंतर फार्म वरती मरतूक, त्यानंतर मरतूक झाली का?
कमी. त्यानंतर 1-2 मर्तुके नॉर्मली असतात की,
हो. मी कमीत कमी लॉस करायचा असेल तर स्वतः मॅनेजमेंट, स्वतः लक्ष देणं गरजेचं आहे आणि स्वतः स्वतः या शेडवरती येऊन आपण कुठली शेळी आजारी आहे का हे बघणं आणि ज्या शेळीला किंवा ज्या पिल्लांना गरजेचं आहे त्या सगळ्या गरजेच्या गोष्टी देणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. शेळी पालनामध्ये नुसतंच स्ट्रक्चर मोठं आहे म्हणजेच काय तर ज्याचा गोठा मोठा त्याचा तोटा मोठा असे लोक म्हणतात, परंतु जर मोठा गोठा असेल, तुमचं एम चांगला असेल, जिद्द चिकाटी जर असेल तर 100% याच्यामध्ये सक्सेस होता येतं. ते आपण आज ह्या सौरभ पाटलांकडून आज आपण ऐकतोय.
आणि याच्यामध्ये असं आहे की एकदम जास्त आता मी सांगितलं की एका शेळीपासून 18,000 रुपये प्रॉफिट मिळतोय.
बरोबर
मग माणसांचं मत काय आहे, आपण एक शेळी आणण्यापेक्षा एकदम 100 शेळ्या भरायच्या म्हणजे 18 लाख रुपये डायरेक्ट प्रॉफिट भेटते.
बरोबर
पण असं हे शक्य होत नाही, असं पॉसिबल होत नाही, कारण 100 शेळ्या तुम्हाला चांगल्या भेटणारच नाहीत कुठंच.
बरोबर. हम्म.
कारण आमच्यानंतर 2 शेड आमच्या गावात तयार झालेत आणि दोन्ही शेड आता सध्या त्याच काळात ते बंद आहेत.
हा हा
एका शेडमध्ये तर 12 लाख रुपये लोन करून त्यांनी 100 शेळ्या भरलेल्या आणि आत्ता त्या शेडमध्ये 15 ते 20 शेळ्या शिल्लक आहेत फक्त, बाकी सगळ्या मेलेल्या आहेत.
हा हा.
कारण जेणेकरून काय होतं की माणूस आता हे शेळ्या महाग आहेत, माणूस काय म्हणतो 30,000ची शेळी घेण्यापेक्षा माडग्याला बाजार असतो शेळ्यांचा, 7-8 हजार रुपयाला त्याची शेळी भेटते.
हम्म हम्म
पण त्या शेळ्या हा हिंडवलेल्या असते, त्या हिंडवलेली शेळी शेडला चालत नाही.
हम्म. हा
मग माणूस काय म्हणतो, यायला इथं 40,000 देण्यापेक्षा तिथं जाऊया, 8,000 रुपयाला शेळ्या येते, त्या 8,000 रुपयाच्या परत 10, 15, 20 शेळ्या आणतो. मग ती शेळी आणली की इथं आल्यावर ती खात नाही, खात नाही, मी थोड्या दिवसांनी ती वीक होते, वीक झाले की ती आजारी पडते, आजारी पडली की ती मरून जाते. पण माणसाचं हे काय आहे की लगेच मोठं व्हायला बघतो माणूस. पण ह्या धंद्यात असं आहे की तुम्ही कमी तुमच्या शेडवर त्याची उत्पत्ती करा, जेणेकरून त्याचे काय हे आहे, त्याचे बेनिफिट काय आहे, त्याला आजारी पडतात का नाही हे तुम्हाला स्वतःच लक्षात येते. असं याचं हे आहे.
हा. म्हणजे थोडक्यात काय तर जर बंदिस्त शेळी पालन जर करणार असाल तर बंदिस्त शेळी पाहिजे.
तर बंदिस्त शेळी पाहिजे, बरोबर,
म्हणजे तुम्ही जर बाजारला गेला आणि कमी पैशामध्ये भेटत असेल तर ती आणायची नाही.
आणायची नाही, बरोबर.
जर आणली म्हणजे अशा काही शेतकरी तुमच्या इथं आहेत की त्यांनी आणल्या आणि ते आज
हां, ते लॉसमध्ये लॉस होण्याचं मेन कारण हे झालेलं आहे.
तेच आहे.
कारण आम्ही हे शेळी फार्म चालू करायच्या आधी 2 वर्ष अभ्यास केलेला आहे पूर्ण, आणि ज्याचं फायदा झाला त्याच्यापेक्षा जसं तोटं झालं, लॉसमध्ये गेले त्यांच्या पहिल्या भेटी घेतलेल्या आहेत.
हा
मग तेव्हा त्यांनी एक सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त एकदम जास्त शेळ्या आणू नका, प्लस तुम्ही मार्केटच्या शेळ्या आणू नका, ज्या बांधलेल्या आहेत त्या किंवा बंदिस्त आहेत त्याच शेळ्या तुम्ही विकत घ्या.
हां हां, बरोबर बरोबर. हे तुरीचं बुसकट तुमच्याकडे तर तुरीचं बुसकट मिळत नाही.
नाही भेटत.
बरोबर.
हा हे बुसकाट विजापूर साईडला मोठ्या प्रमाणात होतं.
बरं.
मग ते मग याच्यामध्ये कसं होतं, हे डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान घ्यावं लागतं की जेणेकरून नंतर याचं रेट भाव वाढतो.
हं, हं. बरं बरं. हां
मग जेव्हा आम्ही काय करतो की एकदम लोड जर घेतला तर डायरेक्ट तिकडून इथं डायरेक्ट ते सप्लाय करतात, मग ते तेव्हा त्याचा रेट कमीत कमी 8 रुपयेपर्यंत आपल्याला भेटतो.
हां, बरोबर बरोबर. हां,
हेच जर आत्ता जर घ्यायला गेला 20 रुपये याचा रेट वाढतो.
आता सध्या.
हां, पावसाळ्यामध्ये याचा भाव वाढतो. मग आपल्याला एक 8 टनाची गाडी घेतली ना, आपले प्लस आपल्यापासून जे गोट्स घेऊन गेलेत मग त्यांना पण आपण सप्लाय करतो. त्यांची क्वांटिटी कमी असते, आपण एकदम जास्त मागवतो, त्यांना ते सप्लाय करतो.
हां, मागवता.
आता आपण शेळ्यांना रोज सकाळी वाळी मका देतो, मग ते साठवणी करणे गरजेचं असते ना.
बरोबर. हां,
मग ते पोत्यात वगैरे हे ठेवलं ते मॉइश्चर पकडून ते खराब होण्याचे चान्सेस असतात.
बरोबर.
जेणेकरून यात ठेवलं की ऊन पाऊस वारा हे आलं की याच्यात मध्ये मॉइश्चर होत नाही, कुठलाही कीड होत नाही, काही होत नाही.
हां, बरोबर.
त्यासाठी हे हौद केलेलं आहे.
म्हणजे त्याला किडा वगैरे हो.
10-10 क्विंटलचे हौद आहेत दोन, हे काही होत नाही याला, खुराकासाठी केलेलं आहे.
हां हां हां, म्हणजे हे खुराकासाठी तुम्ही ते वापरताय.
बरोबर.
बरोबर. तर ह्याच्यामध्ये हे जे सगळं स्ट्रक्चर तुम्ही त्यावेळेस उभा केलं, तर ते त्यावेळेस उभा करताना खर्च किती आला होता?
हो, त्यावेळी खर्च आलेला ॲक्च्युली शेळ्या आम्ही त्यावेळी 3 लाख रुपयाच्या शेळ्या भरलेल्या आणि बाकीचा खर्च 10 ते 12 लाख रुपये आलेला.
बर बर
जेणेकरून एवढं बंदिस्त करण्याची काही गरज नसते.
बर.
ॲक्च्युली आम्ही सगळे आहे गावी, इथं वस्ती नसल्यामुळे आम्ही एवढं बंदिस्त केलेलं आहे, त्यामुळे कॉस्टिंग वाढलेलं आहे.
बरोबर. हां हां.
असं झालं.
मग त्यावेळेस किती
12 लाख रुपये आमचं शेडसाठी गेलेले, 12 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलेले.
आणि शेळ्या किती भरल्या होत्या?
शेळ्या 3 ते 4, 3 लाख रुपये शेळ्या भरलेल्या आम्ही.
मग एवढी इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही ते फार्म चालू केला होता.
हां, फार्म चालू केलं.
मग आता प्रत्येक वर्षी तुमच्या ह्या फार्ममधून तुम्हाला प्रॉफिट किती?
हां, आता याचा आम्हाला 7 लाख रुपये टर्नओव्हर होतो आमचा, याच्यामध्ये 5 लाख रुपये नेट प्रॉफिट राहतं आत्ता.
बर, 2 लाख रुपये.
हां, म्हणजे मजुरी वगैरे याच्यामध्ये जाते, पण 5 लाख रुपये होतं.
बरोबर.
पण आपल्याकडे शेळ्या 30 ते 35 शेळ्या आपल्या पिल्लं देणार आहेत, 35 ते 40 शेळ्या, त्यामुळे एवढं होतं.
हां
जेव्हा आमच्या 100 शेळ्या होतील तेव्हा ह्याच्यापाशी ग्रोथ वाढेल. पहिल्या वर्षी 3 लाख म्हणजे सॉरी पहिले 2-3 वर्ष काही प्रॉफिट होत नाही, नंतर 3-4 वर्ष झाले की आत्ता प्रॉफिट व्हायला चालू झालं.
हां,
आता 6 लाख होते, पुढच्या वर्षी 1-2 लाख रुपये वाढेल, असं वाढत जाणार, वाढत.
म्हणजे असं थोडं थोडं वाढत वाढत.
पण पहिले 2-3 वर्ष काही प्रॉफिटची अपेक्षा ठेवायची नाही, कारण आपण ग्रोथ करत असतो. ते ग्रोथ करत असतो, जर मेल झाला तरच आपण विकतो, फिमेल झाली तर काय आपण विकत नाही, आपल्याला ग्रोथ करायची असते.
हां, बरोबर बरोबर.
त्यामुळे पहिले 2 वर्ष यात काही प्रॉफिटची अपेक्षा ठेवायची नाही.
हां, बरोबर.
इथं काटा आहे हा क्विंटलचा.
हा हा एक हां, बरोबर.
जेव्हा विकतो आपण, पिल्लं विकायला जातो तेव्हा आपण हा इथं मक्याच्या पाटी ठेवली जाते आणि अबंड मारलं जातं.
बर,
आता ते पिल्लू जर डायरेक्ट इथं ते चारा खातं, म्हणजे मका खातं, मका खाताना जर अबंड होतं ते 360 रुपयाने आपण क्रॉसमधले डायरेक्ट इथनं जिवंत विक्री केली जाते.
बरोबर. म्हणजे आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या जातींच्या शेळ्या एकाच ठिकाणी कशा राहत आहेत आणि त्या शेळ्यांचं क्रॉस ब्रीडिंग जे ह्यांनी केलं होतं त्या क्रॉस ब्रीडिंग नंतर जी पिल्लं ज्या काही फिमेल वगैरे दिसत आहेत आपल्याला त्या अशा पद्धतीच्या होऊ शकतात हे आपण आज आपण बघितलं. आणि स्वतः जरी तुम्ही 100% इथं नसाल तरी एखादा गडी ठेवून ते मॅनेजमेंट कसं सक्सेस करता येईल. शेळी पाटील साहेबांनी या गोठ्याची संपूर्ण माहिती आपल्याला ह्या त्यांचा यशस्वी प्रवास आज आपल्याला सांगितला, त्याबद्दल पाटील साहेबांचं आमच्या गावगाडा या यूट्यूब चॅनलतर्फे तुमचं हार्दिक आभार आणि धन्यवाद.
Thank you.